लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सुवर्णकार सर्व व्यावसायिक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने सन 2025च्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुवर्णकार सर्व व्यावसायिक बहुउद्देशीय संस्थेतील सुवर्णकार समाजाच्या सर्व शाखीय व्यावसायिकांचे उद्योगांचे सन 2025च्या दिनदर्शिकेमध्ये समावेश करण्यात आले आहे. या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा व सन्मान सोहळा अहिर सुवर्णकार समाज मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राजेंद्र रघुनाथ शेठ दिंडोरकर, माजी आमदार मिलिंद नार्वेकर, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर, रवींद्र मिर्लेकर, अरविंद शेठ बागुल, बाळासाहेब अनकईकर, नंदकुमार फाकटकर, दिगंबर शेठ आंबेकर आदी उपस्थित होते. असू द्या, असू द्या.
श्री नरहरी महाराज की जय. धन्यवाद साहेब. संत शिरोमणी श्री नरहरी महाराज की जय. वा चारुशेठ, किती छान.
सुवर्णकार सर्व व्यावसायिक बहुउद्देशीय संस्था गेल्या अनेक दिवसांपासून चारुहाजी घोडके, भास्कररावजी मैन आणि सर्व पदाधिकारी जे आहेत या संस्थेचे, ते सर्वजण गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने पाठपुरावा करत आहेत आजच्या या कार्यक्रमाला येण्याबद्दल. आजचा दिवस ठरला, म्हटलं चला येतो. त्याच निमित्ताने आज आमची हितकारणी सभेची देखील आज सभा या ठिकाणी बैठक होती. तीही राज्य कार्यकारिणीची बैठक आणि आजची सोनार समाजाची बैठक. या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मित्र आदरणीय माजी आमदार रवींद्रजी मिर्लेकर, या संस्थेचे या ठिकाणचे समाजाचे आणि सोनारवाड्याचे अध्यक्ष राजेंद्रजी दिंडोरकर, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, या ठिकाणी जमलेल्या सर्व मान्यवर बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये तसं खूप मोठ्या प्रमाणावर आपला समाज असतो, अनेक वर्षांपासून आहे. आणि मी तर या म्हणजे नाशिक जिल्ह्याशी माझा फार वर्षांपासूनचा ऋणानुबंध आहे. समाजाच्या एकंदरीत सगळ्या चळवळीमध्ये, आंदोलनांमध्ये किंवा सुखदुःखांमध्ये.
तर संस्थेची कार्यकारिणी अध्यक्ष अनिल एकनाथ दुसाने, उपाध्यक्ष रवींद्र रामचंद्र शेठ जाधव, उपाध्यक्ष अजय शरद शेठ सराफ, सेक्रेटरी सुरेश जनार्दन शेठ बागुल, चारुहास पद्माकर शेठ घोडके, सुनील बबनराव बाविस्कर, महेश बाळासाहेब सोनगिरकर, श्यामकुमार धोंडूशेठ बागुल, भास्करराव दुडकूशेठ मैन, संतोष वसंतराव सोनार, श्रीमती सुरेखा रमेश लोळगे यांच्यासह अनेक समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संतोष विस्पुते, मी नाशिककर न्यूज, नाशिक.